लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हफ्ता अधिवेशन संपताच जमा होणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये जाहीर केलंय. सागर डिजिटलने लाडक्या बहिणींना भावाचा परतावा कधी मिळणार ही बातमी प्रसिद्ध करताच तशी घोषणा करण्यात आली. हा योगायोग म्हणावा लागेल. डिसेंबरमध्ये शेवटच्या आठवड्यापर्यंत लाडकी बहीण योजनेचा हफ्ता जमा केला जाणार आहे. दिवाळी आणि भाऊबीजचा बोनस म्हणून नोव्हेंबरमध्येच हफ्ता देण्यात आला होता. आता डिसेंबर आणि जानेवारी संक्रांत भेट म्हणून जानेवारीचा पण हफ्ता हा डिसेंबरमध्येच मिळणार आहे. असे दोन हफ्ते जमा होणार आहेत. दरम्यान अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय की आम्ही ज्या काही योजना सुरू केल्या आहे त्या अशाच सुरू राहणार आहे, त्यातील एकही योजना आम्ही बंद करणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. तर लाडक्या बहिणींनी महायुतीवर जे प्रेम दाखवलं आहे त्यानुसार हे अधिवेशन संपल्याबरोबरच डिसेंबरचा हफ्ता जमा होईल असा विश्वास देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. तसंच लाडकी बहीण योजनेसाठी 1400 कोटी रुपयांची तरतूद देखील करण्यात आली असल्याचं ह्यावेळेस सांगण्यात आलंय. आणि सोबतच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय की पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणींचा हफ्ता बंद होणार नाही असं लाडक्या भावाचा शब्द आहे असं आश्वासन शिंदे यांनी दिलं आहे. त्यामुळे आता लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी जमा होत आहे अशा प्रश्नांना कुठेतरी पूर्णविराम मिळतोय असं म्हणण्यास हरकत नाही.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.